मुंबईमधली ही सगळी चौपाट्यांवरचा आनंद उत्साह आपण पाहतोय. आता यानंतर थेट पुण्यामध्ये जाऊयात. mandar gonsali आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट्स देत आहेत. मंदार.
पुण्यातील पाचही मानाच्या गणपतींचं विसर्जन झालेलं आहे आणि त्यानंतर इतर मंडळं या अलका चौकात दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. सकाळपासून जो उत्साह आपण या गणेश भक्तांमध्ये पाहतो आहोत तो दिवस मावळताना देखील आपल्याला तेवढाच पाहायला मिळतो आहे. या ठिकाणी आपण या dhol tasha पथकाकडून सुरू होत असलेलं हे वादन या ठिकाणी थोड्याच वेळात आपण पाहणार आहोत. आता पाचही मानाच्या गणपतींचं विसर्जन झालेलं आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळ हे 4 वाजता विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालंय. लक्ष्मी रस्त्यानी या मंडळाची मिरवणूक पुढे येते आहे. थोड्याच वेळामध्ये पुण्यातील अलका चौकामध्ये हे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळ दाखल होईल आणि यावेळची जी visarjan miravnuk आहे ती दरवर्षी ज्या वेळेला होत असते त्याच वेळेला होते आहे असं आपण म्हणू शकतो. याआधी अनेक चर्चा या विसर्जन मिरवणुकीवरून झाल्या, मात्र दरवर्षी ज्या वेळेला हे गणपती विसर्जन होतात त्याच वेळेला विसर्जन होताना आपण पाहतो आहोत. अखंड उत्साह संपूर्ण पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. पुण्यातील लक्ष्मी रस्ता असेल, टिळक रस्ता असेल, कुमठेकर रस्ता असेल, या तिन्ही रस्त्यांनी गणपती मंडळ या अलका चौकामध्ये दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जेव्हा एखादा गणेश मंडळ या अलका चौकामध्ये दाखल होतं तेव्हा त्या गणेश मंडळाची visarjan miravnuk शेवटाकडे पोहोचलेली आहे असं मानलं जातं, कारण इथून पुढे गेल्यानंतर त्या गणपती मंडळाचं विसर्जन होतं. मोठी गर्दी आपण पुण्यातील या अलका चौकामध्ये पाहतो आहोत. एकामागोमाग एक गणेश मंडळ ही या अलका चौकामध्ये दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. मोठी गर्दी आहे, त्यामुळे पोलिसांनी
मी पुण्यातल्या.